आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, सांगली जिल्हा अग्रवाल समाज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज शाळेच्या मैदानावर वृक्षारोपण उपक्रम घेण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते हा वृक्षारोपण घेण्यात आले. सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळजवळ दोनशे देशी औषधे वनस्पती व फळांची झाडे लावण्यात आली. दिनांक पाच जून पासून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पूर्ण वर्षभर वृक्षारोपण करण्याचा मानस या संघटनांनी घेतला आहे. त्याचाच भाग म्हणून आजचा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला. यात प्रमुखाने अग्रवाल समाज सांगली जिल्हा व परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल या संघटनांनी सहभाग घेतला. तत्पूर्वी देशी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा परिसंवाद ठेवण्यात आला होता. डॉक्टर बापूजी साळुंखे ज्युनियर सायन्स कॉलेजचे प्राध्यापक पी एम सुतार यांनी हा परिसंवाद देऊन सर्व विद्यार्थ्यांना देशी आणि वनस्पती वृक्ष संवर्धनावर मोलाचे मार्गदर्शन केले. सदरच्या कार्यक्रमात पर्यावरणावर आधारित विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने चित्रकला व निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले. सदरच्या कार्यक्रमास सांगली जिल्हा अग्रवाल समाजचे महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमास सिद्धी व्हील्स मिरज यांच्याकडून सर्व वनस्पती आणि फळांचे झाडे पुरवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, पर्यावरण विशेषज्ञ प्राचार्य पी एम सुतार, न्यू इंग्लिश स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, संचालक प्रकाश जाधव, मुख्याध्यापक अरुण माने यांची उपस्थिती लाभली. अग्रवाल समाज सांगली जिल्हा संघटनेचे महिला अध्यक्ष ॲडव्होकेट सारिका अग्रवाल, उपाध्यक्ष नीलम अग्रवाल, पूनम अग्रवाल, किशोरी अग्रवाल, बबिता अग्रवाल, काजल अग्रवाल, मंजू अग्रवाल, सेजल अग्रवाल, राजेश अग्रवाल, अभिजित अग्रवाल, आनंद अग्रवाल, अनमोल अग्रवाल यांच्यासह अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिश अग्रवाल, डॉक्टर विकास पाटील, प्राचार्य मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, अजित पोद्दार, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका M S Jadhav teacher, Sandeep Pitale, Babasaheb Altekar, डॉक्टर सूर्यकांत ववाळ, सुहास कोष्टी, प्रकाश भंडारे, संजय कानडे, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अंकुश कोळेकर व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.